नाचीन ना?
नाही, आता पोटान काहीच नाही राहिलं आता ना आता.
काय खाशील बोल तू आता.
नाही ना.
आजची अॅनिव्हर्सरी आहे, फुल पद्धतशीर.
सांग सांग एकदा सांग.
मी नाही सांगणार, तुम्ही व्हिडिओ बनवता.
चमकल आता निसता.
पण दाखव ना अरे, थोडस दाखव.
शाबास, नवऱ्याची मामीच पण जोरानं. तर नमस्कार मित्र, मी Parthwayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, जसं तुम्हाला बोललो, आज चला लग्नाला, आपल्या निकेश यांच्या आत्ताशा पोराचा लगीन आहे. तर निघलो आता पद्धतशीर, लय फोन बिन केल्या. या साईडला बघा आमची ताईची पोर. होय, इकडं इकडं गाडी गाडी दिसली तर लगेच चल भुर चलते का, चल येते का लगेच मान आलो होतं. चल येतं ना, चल. हे नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव. मूड नाही सध्या, तिचा मूड नाही आहे आता पद्धतशीर. आता आम्ही सगळी निघलो, हे आमच्या आत्या पण निघले आता डायरेक्ट लग्नाला. आता ती चालली दुसरी लग्नाला, मी चाललो दुसरी लग्नाला. पण ठीक आहे, चला मित्र, आता डायरेक्ट भेटू तुम्हाला निकेश संजय इथंच. नाही तर आपला ब्लॉग रास मोठा होतं. असा ब्लॉग आपल्या लास्ट परत बघत राहा, कारण आता जवळजवळ आपल्या चॅनल मॉनिटायझेशनच्या जवळ झाले, लवकरच होऊन जाईल तुमच्या आशीर्वादाने. चला आता डायरेक्ट तिकडेच भेटू मांडवणच. डायरेक्ट मांडवण पोचलो ना, नवरा निघून चालता, जरा गडबडच झाली, लेट झाला ना. आपल्यासोबत आज पवन शेट डायरेक्ट. तर मग यावा गाडी कार आपली. हो, लय मोठा सीन झालेला. दीपेश शेटला गाडी काही जमलं नाही मॅनेजमेंट. दादा पवन शेटला पाठवू गाडी ना, दीपेशला जाऊ आपल्या ऍक्टिव्हा डायरेक्ट चेंज. कुठल्या कोपऱ्यानं काही दिसत नाही, आता बघत बघत जायला लागेल कुठे थांबले. हो बघ भाईला गाडी जमन आहे काय, खर्च गेलो भाई नवऱ्याच्या वरती, लोक खर्च गेलं का, गाडी जमन आहे, बस लवकर चल. तर फायनली पोचलो आम्ही जिथं लगीन आहे तिथं. आणि लय मोठी ट्रॉफिक होती, काय सांगू तुम्हाला. या साईडच्या बघ भाई, काकीसनी फुल मेकअप केला ग, फुल जोर पाहिले, फुल काही ना ग, मेन मेन पेन पाटाकरा बिटाकरा घेऊन चालले, फुल खर्च. या साईडला आपला निकेश शेठ बारीक बारीक क- पोरांचं कपडे घालते, घाल प्रॅक्टिस करून जे आता ग. पाहुण्या शेटवर डायरेक्ट भाई फटाकड्यांचा कॉन्ट्रॅक्ट दिले ना भाई, आवरी भारी ड्रेसिंग मारून त्याला गोण्या उचलाची फटाकड्यांची वारी आणले. यो बघ, यो बादशाह सारखा निघले बघ ना, लगे बा लगे बादशाह सारखा निघले. पण पण काय असा हातबीत मोकळं करून दे ना जरा मग काहीतरी फटाकड्यांचा.
तर मित्र लय गडबड चालू आहे. तिकडे लगीन लागतं आणि इकडे फटाकड्यांचा मॅनेजमेंट लावायला घेतले. या साईडला मांडव, त्या साईडला वै लोकांची घरात. विषय गोल झालेला जरा, पण ठीक आहे, बघू आता कसं मॅनेजमेंट जमतं. अर्धी पोरं तिकडे वाढवले ना, वरचा डायरेक्ट शॉट लावाला. आणि इकडे आता जरा दीपेश शेट निकेश शेटने जरा खर्च केले, बोलतो पुढं करू जरा. रास मोठा पाहिलं ना, लांबच्या लांब पाच हजार फटाकड्यांचा डायरेक्ट.
सदा मंगलम शुभमंगलम सावधान. नवरा नवरीच्या मामाने कानात फूक मारायची. लग्न
अरे पेटे ना, पाहुण्याला काही पेटे नाही. अरे पेटो भेटला. आता निसा धुलोरा. तिकडे पण वाजलं, तिकडे पण वाजलं. नियोजन परफेक्ट होता, निकेश भाईचा नियोजन होता. का वाजल ना आज? ए गे वाजल का नाही? वाजला वाजला. हा झाला झाला, आयला इथंच फुटायला लागले. अशा प्रकारे मस्त आहे की लगीन लागलेला ना.
केक मस्त पाडलेले आहे त्यांनी.
आईस्क्रीमची वाट बघताना पवन शेठ सुकले इकडे.
आणि आमचा भाऊ लग्नाच्या बंधनात अडकलेला आहे.
काय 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 वापस काय
वापस आण, वापस आण, वापस आण.
आमचा भाऊ बरं लग्नाच्या बंधनात अडकत आहे.
अडकत? तुम्ही कधी अडकणार?
नाही, आपण लगेच नाही.
नाही, पुढच्या वर्षी दोघांच्या घरात आहे
पुढच्या वर्षी निकेश आणि दीपेशचा दोन्ही करायचं आहे. भावी नवरदेव, भावी नवरदेव, त्यासाठी भाई तो जास्त आता लोकांच्या लग्नात इंटरेस्ट घेतो.
हम्म.
अशी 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 सोय बोलतो ना, अशी अशी पद्धतशीर सोय केलं डायरेक्ट.
हीच तर सोय पाहिजे आपल्याला.
चांगली बायको भेटेन तुला गे पद्धतशीर नक्कीच भेटून दे बोलतो. तू तू बाकी खाऊन जे जीवाला जरा शांती जे.
चार पाच तरी घर, चार पाच तरी घर.
हा
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
गरम होतं, थंड व्हायचं.
तरी खाशील ना. तर काय तुझा लक्ष तुझा लक्ष होता का माझ्यावर?
कवाला हा
हा गाडीशी उतरलं उतरलं नाना नाना करत नाना बादशाच मागे निघलेला, फटाकडे घेऊन निघलेला डायरेक्ट.
ईश्वरी सर्वदेवतानां श्रीं गंधात्यं सुमनोरं विलेपनाथे चन्दनं प्रतिक्रियन्तान्न मम.
लक्ष नाही ना काही नाही. काय बोलशील? आईस्क्रीम खाते का? खाते का आईस्क्रीम?
आईस्क्रीम खाल्ली मा
खाल्ली का? पहिलेच पहिलेच नंबर लावून मोकळा झाले.
नासाग्रे नव.
सर लोकांचा स्कॉट हुकमी आईस्क्रीम खायला लागले आणि हवे का नाही काही सगळी का म्हणजे असा उपस्थिती तुमची कंपल्सरीच झाली ना आता.
हा.
जिथं म्हणजे समजा काहीतरी मोठ्या पोझिशन असेल माणूस, तिथं वही लोक असतानाच असतात, तरी एक माणूस तुमचा कमी वाटतं त्याला.
तो म्हणजे कोण?
हा तो म्हणजे दिलीप दादा.
तो म्हणजे कोण?
कुठे ठेवून आले त्याला?
त्याही घरी ठेवला.
यो यो ही तर येवन जोडी होती ना.
यांचा जोडीदार नाही आणायला पाहिजे ना त्याला.
हा सगळ्या गोष्टीला सोबत असताना मग त्याला आत कसा ठेवला? अरे आवडा लाजू नको रे.
तुला येतोय.
पोऱ्याच्याला सांगशील का सुनसला असा म्हणजे मेकअप मेकअप बिकअप करू नको असं सांगशील का?
हो मग मग तसाच सांगत ना मी.
बघा ग रल आई व्हिडिओ युट्यूबला रल बघा ग
मग हा हो, राहू दे ना, मग राहू दे ना बिंदास.
समजेल ना आता. असं जाम जाणं बोलता ना.
काय सांग आता, तुझा डिसिजन काय?
हा डिसिजन काय बघ, बापूस तर बोलतो मेकअप नाही करायचा बोलतो. ह काय असा पॉसिबल आहे काय सांग म्हणा.
जरा मुश्किलच आहे, जरा मुश्किलच आहे.
कट कर नाही पॉसिबल आहे काय? हा जरा मुश्किल आहे तो बघ, त्यांनी पहिलेच सांगला.
थोडीशी पाहिजे ओव्हर होता नाही नाही, आता तो जमाना बिना मेकअपचा मेकअप पाहिजे.
थोडीशी. थोडी थोडी थोडी.
थोडीशी बोलली तरी अर्धा तास तरी जात.
मग अर्धा तास जाऊन दे ना, आपल्याला पाच पाच घंटे गेला पाहिजे.
जाऊन दे ना. नाना पक्ष बदलताय लगेच लगेच पक्ष बदलताय. राज जुना फोटोग्राफर राज, एकोणीसशे पंचेचाळीसचा फोटोग्राफर. हो अशोक भाऊ, चश्मा विश्मा लग गया क्या?
अरे तू आधा दिखा रहा सिर्फ आप मेरे को कैसा मालूम पड़ेगा यार.
नहीं मतलब पहचान नहीं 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 बरोबर ना, अभी पहचान में नहीं आ रहा है ना अभी. आता <laughs> चला मग आता येवा तो फोटो बिटो काढून जा.
अच्छा अच्छा, मैं फुल यूट्यूबर बन गया, बड़ा हो गया, अभी जवान हो गया.
कॅमेरामॅन अशोक भाई के साथ आजचा मॉडेल निकेश भोईर, भावी नवरदेव.
एकदम लेवल.
पुढच्या वर्षी नाव फिरवायचा.
अरे भावी नवरदेव.
अशोक भाऊ फोटो असं काढाल का पुढच्या वर्षी लगेच जमला पाहिजे.
एक मिनिट हा, एक एक मिनिट रुको.
एक मिनिट एक मिनिट थांब, लाईव्ह बना दे का तुझा ग, तुझा पुढच्या वर्षी ग.
हा आपण पण छातीलाच करून टाकू,
ए हे रहा नहीं जाता.
ह्यो तर तयारच आहे रे भाई, ही काहीतरी काय म्हणजे
टेन्शन नाही. तयारच आहो, तयारच आहो, बस कर.
बघला ना कशी बारीक बारीक पोरं. ह्यो माझ्या बारका होता दीपेश, तरी पण बोलतो निकेश बरोबर करताना निकेश माझ्या मोठा.
अरे मग तुम्ही कवा कराल ना कवा नाही.
बस झाला, या कुठे पण लग्न करून टाका, कुठेतरी पोरगी बघा याला.
नाही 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 ठीक आहे, मस्त पद्धतशीर फोटो बिटो काढू ना. मांडवता हल्ले आता उरकले असा सगळ्या सामसूम झाले. अर्धे जण ज्या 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 पाहुण्यांकडे सोयीला गेलेले आहेत.
सोयीला गेल्यात, सोय चालू आहे ज्यांची त्यांची.
आम्ही आता यांची हा. आणि या गावान भाई सगळ्यांना डेंजर. तुला थंड नाही विचार नाही काही नाही ना, पहिले शब्द विचार.
अरे तारी
तारी पिशील का? तारी पिशील का ना? ओरिजिनल तारी आहे का अशोक भाऊ? तारी पिशील का?
हो हो देसी
देशी नाही, तारी तारी.
ताडीत
ताडी नाही बाबा, नाही ना, घरी जायचं बा.
हा हा अरे अरे ती मिक्स
ताडीत काय नसतं,
नाही नाही बाबा,
वाली नसत,
ती दारू सारखी नसती.
ही ओरिजिनल भेटल.
नाही पाहिजे.
तो बघ कुठे तारी.
आपण जिथं ठेवल्यात ना तिथंच.
ताडी प्यायला गेले तिथे सीनच नाही फुटली.
बघ एक एका एका पोरीच्या लावरा मेकअप नाही करायचं, पण भावाशी काय सोय केली बाबू.
ब्लॉग ब्लॉग
आले दिसत नाही पोरे आमचा. हे बघ रास रास पीओपी बीओपी चोलले त्याच्या, चमकल आता निसता.
राज गया. पण दाखव ना, अरे थोडस दाखव,
शाबास.
थोडा थोडा वरती बघ, थोडा वरती बघ.
रास भूक लागलेली तसा द्यावासारखं आलं वडापाव जेवून. इकडे स्टेज आहे मागे सगळा पद्धतशीर, इकडे कारभार सगळा सुका सुका लगेच वडापाव बिरापाव आणले दीपेश शेटनी.
मग लागले
ते भाऊला ठेवा बिलगू नका. तर मित्र मस्त पैकी आता पद्धतशीर वडापाव खाऊ, मग त्याच्यानंतर जाऊ आता आतमध्ये.
चटणी द्या अजून भाऊ.
चटणी पण रास सोय गेले भाई, चांगली बायको भेटेल त्याला. टाक माझ्यावर थोडीशी थोडी चटणी. आणि त्याच्यानंतर आता मित्रांनो नवरा नवरी येईल चेंज करून, ते केक बी आणले यांचा केक शिवत त्यांचं कोणतं अॅनिव्हर्सरी पण आहे.
अॅनिव्हर्सरी आमची दादांची आणि
ठीक आहे ना. तर नानी आले, नानाला पण गावसू मस्त फोटो बिटो काढून टाकू. अशोक हो भाई फोटो काढायला तर काही विषय खोल करून टाकू, रास फोटो काढू. बसून बसून लय वैतागला होता ना, वडापाव खाऊन आलो तो जरा पोटाला आधार भेटला ना. अशा प्रकारे आता नवरा नवरी पण आले, म्हणजे लवकरच कारभार उरकन ना फटाफट वरात न्याव, कारण आता वरात लास्ट परत थांबायला लागेल, कारण ये यांच्याच गाडी बोलल्या मी, निकेशची गाडी होती. ठीक आहे आता बघू आता का किती टाइम लागतो दौरा.
क बोलतस शूटिंग अशी कशी करतस?
रे
हम्म?
तू जाऊन कापायचा केक नाही आले, प्रॉपर आले, प्रॉपर आले.
दाखव दाखव लगेच आवाज आला का? हा.
मित्र एक कपालला केक आणले ना, एक यांची या दादा वहिनी यांची अॅनिव्हर्सरी आहे. पद्धतशीर नाही बोलत आणि नुसता टाल्या डिपल्याच्या.
हा.
चाले टिपललेल्या परवारतील पण बोललेला नाही
हम्म.
नाना काय बोलायचं या विषयावर?
परवारत.
आता मला काय माहित, तुम्ही मग आताची पिढी आम्ही काय बोलणार?
आताची पिढी तुम्ही, आम्ही जुने नाही का बाबा?
लगेच लगेच होते त्यांचं.
एकोणीसशे पंचेचाळीस ना नाना तू?
हम्म, तो शूटिंग करतो.
ठीक आहे मित्र, पद्धतशीर आता सेलिब्रेशन होईल त्यांचा.
Anniversary to you.
Happy anniversary to you. कोण नाना नानी कोण?
<laughs>
राजेश प्रतीक्षा.
बघ बोलतोय घरात असा बोलतोय हे का नाही. आता तू असं बोलल्यावर मग कसा वाचा? तो तिकडून सांगतो दोन वाजेपर्यंत थांबू ना, तू असं नको ना करू. बिचारा ही अर्धा अर्धा एक एक तास मेकअपला घालवले.
भांडी घासायची आणि घरा घाण पडले. घाण पडले ना रे.
भांडी घासायचे आहेत का सगळ्या वरमला ना करवलेलं म्हणजे त्या लग्नाच्या दिवशी क अशी घाई होतं क माहीत. ते लगेच नवऱ्याची बहिणीच पण बोलला नाही तुला याचा नाही क इथं थांबतं ग, बरोबर का नाही डायलॉग? हो का नाही?
वाजवा, आवाज पण नाही येत.
अरे केक कापून झाले नीटकार नवऱ्याची मामीच दोन तास घालवले ना मेकअपला.
चार तास बी घालवा आता.
हा बाग नवरा खरा खरा बोलला चार तास. आता कसा परफेक्ट वाटतं ना नाना? हस ना तो बघ कसा बघतोय. ओके ना?
आता हे
अशा प्रकारे आता लयच वैताग आलेला. यांचं केक बिक कापून झालं, यांचं फोटो बिटो काढून झालं ना. निकेश पावलाच बोलतो ये माझा एक फोटो कर यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर का ना. इकडं तर आता नवरा नवरी चालल्या जावाला. जरा घाई तर तुम्हाला माहित असं प्रत्येक लग्नात थोडा गोंगाट होता थोडा बोरा. आणि दीपेश पण इकडे
आपण शांत हो, आपण शांत. काही करा करीत ना.
त्याला शांत.
पराठे झाला.
ठीक आहे मित्र, ब्लॉग लास्ट परत बघा आपला. अजून ह थोडाफार दीपेश शेटला नाचाचा बोलताना मनात लय झोपले. आता काय सांगू तुम्हाला. आता तो बोलतो आज दूर थांबायला लागेल नाही तर आमच्या लग्नात कोण येईल बोलतो.
बात तो सही है.
बघ टीव्हीन दिसशील ना का तू?
हो, असं नाही.
रास मोठ्या टीव्हीन दिसशील आता मस्त की फोटोकार पक्की अशी नाच आता नाचशील ना?
जा ना फोटो काढायला.
नाही, आता पोटान काहीच नाही राहिला, आता नाही आता.
काय खाशील बोल तू आता.
हे हॉटेलमध्ये कसं झाला तुम्ही? सांग सांग एकदा सांग.
मी नाही सांगणार, तुम्ही व्हिडिओ बनवता.
आ, प्यारी समझ गई.
अरे नाही व्हिडिओ.
हो मग असू दे ना, Thank you सांगायला नाही का?
तर मित्र अशा प्रकारे आता चाललो आम्ही तिकडे. बिदाईचं गाणी वाजायला लागलं म्हणजे आता नवरीचा लढणं स्टार्ट होल. ठीक आहे चला आता पद्धतशीर निघू. बिदाई करता करता साडे अकरा झालं तरी आता नाचतील एक वाजवतील एक. आता चकड्याला गाणी लागल्या फक्त जोश बघा आता पोरांचा कसा नाचतील.
वरमन आताच नाही तू अगं नाच ना. हे अशी कशी वरमन आताच नाही. वरमनी मनाव घेतला का आता नाचायला सुरुवात केली. नवऱ्याची मामीच पण जोरानं. या पोरीला जगाची काही वाचतात नाही. इकडं वरात नाचत, यो बाई गेम खेळतो इकडं. ए तुला नाचायचं नाही का? तो मान पण वरती नाही घरी. इकडं वरात नाचतात की पण बाई गेम मध्येच बिजी. चला मग तुला बाई. तर मित्र फायनली आता नवरदेव आपला गाडीम बसायला जेले ना, वरात बेत झाले. निकेश शेट रास नाचले आले. आता डायरेक्ट त्यांना बरं क तर डायरेक्ट दोरलेलं नाचा आता बरं जाचा घरा. तर कसं तरी आम्ही निघलो, गाडीची चावी घेतली तेव्हा बेंड पण बंद झालं. तर नवरा नवरी बसतील गाडीन. चला आपण मग डायरेक्ट आता दोरलेला तुम्हाला भेटू, क- त्या मॉल दाखवू तिकडं. तर मित्र फायनली आता दोरलीला पोचल्या ना. यांची वरात था म्हणजे एका जरा थांबायचा विचार होता माझा, पण याही वाजवले एक तिथं जाता इथं झालं आणि सव्वा एक झाला येता येता. बेंडवाले असं वैतागलं ना त्यांच्यावर. तुम्हाला घरात जाता तर तीन वाजतील शंभर टक्के. हा बोलता ना, आता बिचाऱ्यांच्याकडे ऑप्शन नाही. ठीक आहे मित्र, व्हिडिओ बघल्याबद्दल धन्यवाद. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.